अभि अभिषेक महाराज तुम्ही गोड आवाज गोड साधने तुमच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचबरोबर आदरणीय कृष्णात महाराज गाडगे बाबा दिंडीचे चालक, नाव काय तुमचं? अण्णा महाराज, बाळासाहेब महाराज. अतिशय गोड आवाज दिला दादा, तुमच्या पण चरणी नतमस्तक होतो. त्याचबरोबर राहिले का कोण? हा? त्याचबरोबर ही सेवा संपन्न करत असताना जे काय बरोबर आला असेल तर माझे गुरुवर्य संतवीर युवक मित्र बंडा महाराज कराडकर तात्या यांनी दिलेला आशीर्वाद. जे काय चुकीचं काय काय आम्हाला फरक पडणार नाही. करायचं असला आपण तुम्ही करा बिंदास आमचा.
येरवळे, तालुका कराड, जिल्हा सातारा. हे गणेशोत्सव मंडळ यावर्षी अमृत महोत्सव वर्ष साजरा करत आहे, म्हणजे ती पंचवीस वर्ष यावर्षी पूर्ण होत आहेत. आणि या मंडळाची स्थापना साधारणपणे दोन हजार एकच्या दरम्यान झाली.
मंडळाचे पदाधिकारी आणि आमचे मित्र मदन दादा यांनी आम्हाला इथं बोलवलं, मान सन्मान दिला, त्याच्याबद्दल प्रथमतः मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर माझ्या रसिक मायबापांचा सुद्धा आभार व्यक्त करतो, कारण आज आम्ही इथं दिसतोय ते फक्त तुमच्या प्रेमामुळे. कारण आज आम्ही खेड्यापाड्यातली कलाकार आज तुम्ही एवढ्या उंचीवर नेऊन ठेवले, म्हणून तुमचे प्रथमतः आभार आहे. आज बघता बघता आमच्या वेबसिरीजला साडेपाच हजार साडेपाच वर्ष पूर्ण झाले आणि साडेपाच वर्षामध्ये आमचे तब्बल वीस लाखाहून अधिक सबस्क्राईब आणि जवळजवळ शंभर कोटी व्ह्यूचा टप्पा तुमच्या आशीर्वादामुळे पूर्ण केला. आज आमचे मोठे बंधू बाळासाहेब अर्थात हबप भरत महाराज शिंदे यांनी अतिशय सुंदर आणि साध्या पद्धतीने, जसं की आपल्या on to the last man म्हणजे शेवटच्या माणसाला समजेल अशा भाषेत त्यांनी सुश्राव्य असं कीर्तन केलं, त्याच्याबद्दल महाराजांचा मी आभार व्यक्त करतो. आणि जास्त वेळ काय मित्रांनो मी तुमचा घेणार नाही. जाता जाता एवढंच सांगेल की महाराष्ट्र महाराष्ट्राने जो माझा डायलॉग डोक्यावरती घेतला तो डायलॉग मी मारू इच्छितो. ऐकायची तयारी आहे ना मित्रांनो? माझं नाव गणा, भाव नुसता हनुमाना. माय नेम is गणा, अख्ख्या गाव का पट्या काना प्लस नाग का फणा. गाणं म्हणजे नागाचा फणा असा डशील का नाही म्हणून सांगतो. राहिलेले सात आठ दिवस नीटनेटकं वागा, आलं का लक्षात? आणि जाता तर एवढंच सांगतो, भाऊच्या पुढं आणि गणाच्या माग आदवीनच उभा राहायचं. धन्यवाद मला इथं बोलवल्याबद्दल, माझे इथं मान सन्मान केल्याबद्दल पुन्हा एकदा मंडळाचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
मग आमच्याच नवरा बायकोत भांडणं लागली म्हणून आमच्या पै पाहुण्यामध्ये पैसा लागला, पण एकोणीस वर्ष झाला आम्ही दोघांनी शक्य होऊ दिलं नाही. हो, कारण त्यांना माहीत आहे शूटिंगला गेलो की पंधरा पंधरा वीस वीस दिवस लेकरं ही कशी सांभाळते ती त्यांनाच माहीत आहे. एक नंबर तीस सूत्री कार्यक्रम लय स्वस्त आहे. आणि मदन महाराज खरंच म्हणजे थोडके पैशात लय भारी खतरनाक. उद्या बघा सगळ्या सुना जावा बिवा सगळ्या अशा एकदम हाताला हात घालून अरे रे रे बाय असं दिसतंय ना चित्र बघा, दिसणार का नाही बाई माऊली? चांगला त्यांना वाटतंय का नाही की सासूबाईची माझी मैत्री व्हावी, त्यांनी तरी हात वर करा. खरं सांगा अहो का त्यांनी हळूच होत बाई नको शेजारी बघते ती, पण खरं सांगतो महाराजांनी अतिशय सुंदर, कारण एक हाडाचा कलाकार, एक हाडाचा कलाकार असणारा त्याला आध्यात्मिक वारसा लाभणं आणि हे व्यासपीठ गाजवणं हे सोपं नाही. बघा व्यास मुनीला सुद्धा बरेच वर्ष तपश्चर्या करायला लागली, सगळ्यांना तपश्चर्या करायला लागली, पण अख्ख्या महाराष्ट्रातील प्रेक्षकांचं प्रेम या माणसाने जिंकलं आणि हे व्यासपीठ चालवण्याची ताकद ह्यांच्यात आहे. बाळादादाला लाजवेल असा अभिनय करणारा हा अवलिया. तुम्ही सेटवर कधी या, तुम्हाला बाळासाहेब खरे बघायला मिळतील आहे तसा. आज पाच वर्ष झालं नुसते इंस्टावरती पंधरा के हो दोन के झाले का नाही तर त्याच्या कापलं दोन दोन गाजणे येते. माझे दोन फॉलोअर्स आहेत, शंभर कोटी व्ह्युअर्स आहेत आमचे, हाही तशीच माणसं आहेत. पाच वर्ष झालं कोरोनामध्ये सगळ्यात जास्त जगवलंय ना लोकांना या चांडाळ चौकडीच्या करामती. कारण मुंबईला पोरगा मुंबईत होता, सासरमधली माहेरमधली पोरगी माहेरमध्ये होते, भाऊ कामावर होता, सगळी बाजूला होती, पण घरात आनंद देणारं आणि हसवणारं फक्त आमची चांडाळ चौकडीची करामतीची टीम होती. तुम्हाला बुस्टर घेऊन दिला नाही, तुम्हाला उलटा का पकड की हा रेडी.
नाही, असं नाही, असं नाही सर. हा हा.
बार बार दिन ये आए, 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 तुम जियो हजारों साल.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
तरुणाचा गणा पैलवान गणा आज त्याचा वाढदिवस आहे आणि तो कराड भागामध्ये वाढदिवस होतोय. हे कराडकरांच्यासाठी अतिशय भाग्याचा दिवस आहे, कारण जो तरुणामध्ये ह्याची जी क्रेज आहे, ती जी अभिनयामध्ये क्रेज आहे, हा वर्षानुवर्षे अशीच अभिनयाची कला तू जपत राहा आणि महाराष्ट्राच्या तमाम तरुणांना वेड लावत राहा. ही सगळ्या कराडवासियांच्या वतीनं शुभेच्छा. सगळ्या त्याला देतो.
Happy birthday.